या ग्रंथामध्ये अधिकारी, विशेष संबंध आणि प्रयोजन सिद्ध झाल्यामुळे हा ग्रंथ सफल आहे. म्हणून ऐकणाऱ्यांनी आता तुम्ही सुद्धा शंका घ्यायचं काही काम नाही की याच्यामध्ये आपली काही फसवणूक होईल का, आपल्याला काही अंधारामध्ये ठेवण्यात येईल का, आपल्यापासून काही लपवण्यात येईल का. तर स्पष्ट आहे, कारण जगाच्या पाठीवर वारकरी संप्रदाय का श्रेष्ठ आहे, कारण याचं साधन स्पष्ट आहे. साधन काय आहे? मनुष्य देह मिळालेला आहे आणि या मनुष्य देहामध्ये आत्मा आणि अनात्माचा निवाडा करणं हे विवेकरूपी साधन. आणि या साधनानं काय होणार आहे? तत्वमसी, ते ब्रह्म तू आहे. म्हणजे तुम्हाला सांगण्यात आलं की तुमचं स्वरूप ब्रह्म आहे, हे इथपर्यंत तुम्हाला जायचं विचाराच्या आधारानं. आणि आचार्य तुम्हाला सांगणार आहेत की तुम्ही हा विवेक करा, कारण आत्मा अनात्मा विवेक ज्ञानम ज्ञानम भवती निर्मला. हा जगाच्या पाठीवर आत्मा काय आहे, अनात्मा काय आहे याचा निवाडा करणं याच्या इतकं पवित्र ज्ञान कुठंच पाहायला मिळत नाही. म्हणून साधन निश्चित आहे आणि साध्य निश्चित आहे. म्हणून वारकरी संप्रदाय जगाच्या पाठीवर श्रेष्ठ आहे. नाहीतर व्यवहारामध्ये काय होत असतं, साधन एक असतं आणि साध्य वेगळं असतं. साधन आता पहा ना तुम्ही, लेकरं हे शाळेमध्ये जातात तर त्यांचं काय साधन काय आहे? विद्या. आणि त्यांना डिग्री मिळवणं हे साध्य आहे. डिग्री मिळाल्यानंतर थांबायला पाहिजे ना आता, पण त्या डिग्रीनं आता नोकरी बघायची आता. म्हणजे डिग्री साधन आणि नोकरी साध्य. बरं, नोकरी मिळाली, आता नोकरी मिळाली तर पण ती नोकरी मिळाली पण आता राहायला घर पाहिजे ना. <laughs> मग घर साध्य आणि नोकरी साधन. आता घर मिळालं, आता घर सांभाळणारी पाहिजे ना. <laughs> म्हणजे आता घर साधन आणि बायको साध्य. आता बायको लग्न झाले, दोनाचे चार झाले, आता तरी आता शांत राहायला पाहिजे, प्रवास संपला ना आता. पण आता बायको असून बी काही उपयोग नाही, कारण घर कशानं शोभत? हा लेकरानं. आणि झाड कशानं शोभत? पाना फुलानं फळानं, आहे का नाही? तसं अंगण शोभायला पाहिजे, लेकरं खेळायला पाहिजे. मग ते बायको साधन आणि लेकरं साध्य. म्हणजे साध्य साधन भाव काय व्हायला लागला, अजून हातभर लांबच राहायला लागला. येणे साधती साधने तुटती भवाची बंधने. म्हणून संताविन प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, अथर्ववेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद यामध्ये तत्वम असी ते ब्रह्म तू आहेस, प्रज्ञानम ब्रह्म म्हणजे बुद्धी आणि बुद्धीच्या विषयाला प्रकाशन करणारे तुम्ही ब्रह्मरूप आहे. कुठे आहेत? आत्ता इथं कोण कोण? सगळेच. कारण माऊली सांगतात, देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधारी जुजी. तुम्ही गणेश आहात. गण म्हणजे काय आहे? इंद्रियांचा समूह. हे 5 ज्ञानेंद्रिये आणि 5 कर्मेंद्रिये. आता 5 कर्मेंद्रिये आणि 5 ज्ञानेंद्रिये. भ्रमाचा विपरीत बुद्धिविषयक दृष्टांत. समजा कोणी एक ब्राह्मण एक दिवस पुष्कळ भांग प्याला आणि तिच्या कैफात म्हणजे नशेत तो आपले ब्राह्मणपण विसरून मी शूद्र आहे, मी वैश्य आहे, मी क्षत्रिय आहे असे विपरीत बोलू लागला. तरी पण अशा त्याच्या विपरीत बोलण्याच्या वेळी बोलल्याप्रमाणे तो ब्राह्मण नाहीसा होऊन खरोखरीच शूद्राधिक झाला असे काही झाले नाही. तर तो ब्राह्मण होता, तो जे विपरीत बोलत होता तर केवळ कैफामुळे. त्यानंतर काही वेळाने त्याला त्याचा एक हितेच्छू भेटला, त्याने त्याचा कैफ उतरवला. त्यानंतर तो ब्राह्मण आपण ब्राह्मण आहो अशी आपली खरी जात ओळखून आपण शूद्राधिक आहो असे कुणी किती वेळही सांगितले तरी मानायला तयार नाही. जोपर्यंत त्याला कैफाने पजाडले होते तोपर्यंतच त्याची बुद्धी विपरीत झाली होती. कारण नियम असा आहे की कैफाचा नाश झाल्यावर विपरीत बुद्धी राहूच शकत नाही. आता या दृष्टांताचा सिद्धांत पहा. इथे सांगितल्याप्रमाणे प्रत्येगात्मा अज्ञानरूप कैफाच्या योगाने अविद्या कल्पित स्थूल सूक्ष्म शरीरावर कल्पित संबंध जडवून आपले वास्तविक सच्चिदानंद स्वरूप विसरून आपण मनुष्य आहो, ब्राह्मण आहो, आपण क्षत्रिय आहो, आपण वैश्य आहो, आपण शूद्र आहो, आपण गृहस्थाश्रमी आहो, आपण त्यागी संन्यासी आहोत, आपण पुरुष आहो, आपण बायको आहो, आपण जन्मतो, आपण मरतो असा विपरीत अध्यास यालाच भ्रांतिमूलक समजूत करतो. यया पुत्र भार्यादिषु अहमेव सकलो विकलो व्यक्ती बाह्य धर्मानी आत्मानी अध्यक्षंती. आचार्य सांगतात की हा जीव काय करतो, या शरीराचे बाह्य धर्म आत्म्यावर आरोपित करतो, स्वतःवर आरोपित करतो आणि स्वतः त्याच्या सहित आपला परिचय देतो. मी जातीचा, कुळाचा, वंशाचा आहे, पापी आहे, पुण्यवान आहे, काळा आहे, गोरा आहे, उंच आहे, ठेंगणा आहे, जाड आहे, पातळ आहे, है ना. हे शरीराचे धर्म घेऊन स्वतःचा परिचय देतो.
पण हस्तामलक जसं सांगतात, नाहम मनुष्यो न च देव यक्षो न ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्रः न ग्रही वानप्रस्थो संन्यासी भिक्षुर्न चाहम निजबोध रूपा सनित्योपलब्धी स्वरूपोहमात्मा. नित्य उपलब्ध परमात्मा हे माझं वास्तविक स्वरूप आहे. कोणी एक गांजी प्याला, कोणी एक काय झाला, गांजी प्याला म्हणजे दारू प्याला. मग त्या दारू पिण्यामध्ये ज्याला आवड आहे ना त्याला लाज वाटत नसते. आवडी आणि लाजवी, व्यसन आणि शिनवी. व्यसन आहे त्याला शीन येत नसतो, आणि जर शीन येऊ लागला तर त्याला व्यसन म्हणता येत नाही. तसं पिसे आणि न भुलवी तरी ते काही एखाद्याला पिसे आणि त्याला जर भूल पडत नसन तर त्याला पिसच म्हणता येत नाही. माऊलीनं हे लक्षण दिलेले. आवड म्हणलं की त्याला लाज वाटत नाही, व्यसन म्हणलं की त्याला शीन येत नाही, आणि पिसं म्हणलं की त्याला भूल पडत असते. म्हणून कोणी एकू भ्रमलेपणे मी तो नोहेगा चोरलो म्हणे ऐसा नाचुला छंदू अंतकरणी घेऊन ठाके. कोणा एकाला अशी भूल पडली की मी हरपलो, आणि तो भ्रम त्याच्या अंतकरणात राहिल्यामुळं त्याला वाटायला लागलं की मी आता हरपलो हरपलो हरपलो. तसं आपल्याला आपल्या आत्मस्वरूपाचा विसर पडल्यामुळं आपल्याला सुद्धा या संसाराचा छंद लागला, आणि संसाराच्या छंदामुळं आपल्याला दुःख आहे का? आपल्याला दुःख आहे. संसाराचा छंद लागला, आता संसारच दुःखरूप आहे तर मग आपल्याला काय होणार? दुःखच होणार. म्हणून तुका म्हणे सांडी संसाराचा छंद मग परमानंद पावशील. तुम्हाला परमानंद पाहिजे ना, मग तुम्ही संसाराचा छंद सोडा. लटिके ते फळा तुका म्हणे जाय पिडा. मग आपल्या ठिकाणी.